गुड मॉर्निंग मैत्रिणो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजलेत मैत्रिणो 11:30 झालेत. माझी देवपूजा झाली बघा, मगच झाली देवपूजा. कपडे धुवू लागले, आमची बाई काही आली नाही आज. भांडे हे घरीच केलेत आज. आणि इकडं नाश्त्याला कुटके टाकलीत मैत्रिणो मी चपात्याची. काल कुणी जेवलं नाही आणि पीठ ठेवलं होतं मैत्रिणो काल. काल संध्याकाळच्या चपात्याची केलीत मी, दुपारी पीठ ठेवलं होतं. कुणीच नको, मग हे माझा मुलगा गेला लग्नाला आणि आज पण ह्यांना जायचं आहे मैत्रिणो लग्नाला, तर त्याच्यामुळं कुटके उकडीले आता दमाने स्वयंपाक करणार. भांडे लावायचं. सकाळी आबाळ होतं मैत्रिणी, आता सगळं फुटकलंय. आता इतकं कडक ऊन पडलंय ना, आता पाऊस येतोय संध्याकाळी. गरमी गरमी लय होईली, पण अफाट गरमी वातावरणात. एकदा पडलं ना मग चांगलं होतं. उष्णतेनं ना गरमीनं तोंडाची आग होईल माझ्या तर. आता स्वयंपाक करायचा आहे मला थोड्या वेळाने. करावं जरा थोडं थांबून, इतकं हे होईल ना, कचकच कचकच होईल.
माननीय पंकजा गोपीनाथराव मुंडे यांना कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. 39 बीड लोकसभा निवडणूक 2024, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, रासपा, मनसे, युतीचा अधिकृत उमेदवार कौशल्या गोपीनाथराव मुंडे यांना कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. मतदान दिनांक 13 मे 2024, सोमवार. वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.
एक बाटली भरून ठेवते मैत्रिणी फ्रीजमध्ये, कोणी मागितलं तर असा. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.